नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण परत एकदा शेकडेवारी या प्रकरणावरील काही महत्त्वाचे उदाहरणे बघणार आहोत. जसं की प्रश्न क्रमांक तुम्हाला पहिला दिलेला आहे, अमरावती शहर पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत हा विचारण्यात आलेला अत्यंत सोपा आणि महत्त्वाचा देखील प्रश्न आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपला शेकडेवारी या प्रकरणावरील काही प्रश्न. तत्पूर्वी Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ठीक आहे, तर प्रश्न क्रमांक पहिला बघा. एक व्यक्ती आपले मासिक उत्पन्नाचे बारा टक्के बचत करतो. ठीक आहे, एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचा जेवढं काही उत्पन्न आहे त्या उत्पन्नाच्या बारा टक्के तो बचत करतो. आता साहजिकच आहे की उत्पन्नाच्या बारा टक्के तो बचत करतो म्हणजे अठ्ठ्याऐंशी टक्के तो खर्च करतो. ठीक आहे, तो समजा त्याचं उत्पन्न असेल एक्स, त्या एक्सचे अठ्ठ्याऐंशी टक्के तो काय करतो, खर्च करतो. येत्या लक्षात? लक्ष द्या, व्यवस्थित लक्ष द्या. <clears throat> एक व्यक्ती आहे, व्यक्ती बारा टक्के बचत करतो म्हणजे अठ्ठ्याऐंशी टक्के त्यांना खर्च केले आहे. शंभर टक्क्यापैकी बारा टक्के त्यांना बचत केली तर अठ्ठ्याऐंशी टक्के काय केले आहे, खर्च केले आहे. जर त्याचे मासिक खर्च एकोणवीस हजार तीनशे साठ रुपये असतील तर त्याचे मासिक उत्पन्न किती, एकूण मासिक उत्पन्न किती आहे ते तुम्हाला काढायचं आहे. बघा, तुम्हाला खर्च दिला आहे, खर्च किती आहे, एकोणवीस हजार तीनशे साठ रुपये. एकोणवीस हजार तीनशे साठ रुपये काय दिला आहे तुम्हाला, त्याचा एकूण मासिक खर्च दिला आहे. लक्षात घ्या मित्रांनो, जर तुम्हाला एकूण खर्च दिला असेल तर तुम्हाला तो खर्च सुद्धा टक्केवारीमध्येच लिहावा लागतील. ठीक आहे, तुम्हाला काय दिलं आहे, तुम्हाला <clears throat> बचत आणि खर्च दिलेला आहे. तर बचत आणि खर्च तुम्ही इक्वल कसं लिहू शकाल, तर तुम्हाला खर्च आणि हा सुद्धा खर्च सारखा लिहावा लागेल. म्हणजे ही झाली खर्चाची टक्केवारी आणि ही झाला एकूण खर्च रुपयामध्ये. मग एकूण रुपयाचे एकूण रुपयाचे अठ्ठ्याऐंशी टक्के खर्च म्हणजेच किती खर्च, एकोणीस हजार तीनशे साठ रुपये खर्च. ठीक आहे, आपण इथे अठ्ठ्याऐंशी का लिहित आहोत, आपण अठ्ठ्याऐंशी याच्यासाठी लिहित आहोत की तुम्हाला खर्च दिलेला आहे रुपयामध्ये, खर्च दिलेला आहे रुपयामध्ये किती आहे तो एकोणीस हजार तीनशे साठ. मग तुम्हाला खर्च जर रुपयामध्ये दिला आहे तर टक्केवारी सुद्धा म्हणजे खर्च सुद्धा टक्केवारीमध्येच लिहावं लागतील. तुम्हाला बचत दिली आहे, मग बचत दिली असेल तर बचतवरून तुम्ही टक्के काढा, बचतवरून तुम्ही खर्च काढा. बचत जर तुम्हाला बारा टक्के दिली आहे तर खर्च तुम्हाला अठ्ठ्याऐंशी टक्के घ्यावं लागतील. आता ही झाली या उदाहरणाची मांडणी.
आणि एकदा जर तुम्हाला मांडणी जर व्यवस्थित लिहिता आली तर सहजतेने तुम्हाला उत्तर काढता येते. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल कसं अठ्ठ्याऐंशी टक्के म्हणजे मित्रा अठ्ठ्याऐंशी टक्के म्हणजे अठ्ठ्याऐंशी भागिले शंभर, येत्या लक्षात? टक्के म्हणजे भागिले शंभर तुम्हाला लिहावं लागेल. आता हा एक्स जसाच्या तसा तिथे ठेवून हा एकोणवीस हजार तीनशे साठ येथे लिहून आता अठ्ठ्याऐंशी भागिला शंभर इकडे गुणेला आहे, तुम्हाला इकडे जर लिहायचं असेल तर शंभर वरती जातील आणि अठ्ठ्याऐंशी खाली येतील. अठ्ठ्याऐंशी भागिले शंभर तुम्हाला या is equal to बरोबरच्या साईडच्या त्या दिशेने जर न्यायचं असेल तर अठ्ठ्याऐंशी भागिले शंभरचं उलटं करून टाकायचं, शंभर भागिले अठ्ठ्याऐंशी. आता भाग द्यायचा, एकशे त्र्याण्णव साठ भागिले जर अठ्ठ्याऐंशी करतो म्हटलं तर अठ्ठ्याऐंशी बघा एकशे त्र्याण्णव साठ भागिले अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी दुने किती होते बघ, अठ्ठ्याऐंशी दुने आठ दुने सोळाशे सहा चाला एक, आठ दुने सोळा एक सतरा, म्हणजे अठ्ठ्याऐंशी दुने एकशे शहात्तर. उरले किती बघ, तेरातून सहा गेले, तेरातून सहा गेले किती उरतात, तेरातून सहा गेले तर सात उरतात. ठीक आहे, मग इथे झाले आठ, आठातून एक गेला एक राहिला, आठातून सात गेले एक राहिला आणि इथे राहिले शून्य, मग इथे सहा जसाच्या तसा, अठ्ठ्याऐंशी दोने एकशे शहात्तर, अठ्ठ्याऐंशी दोने एकशे शहात्तर, झिरो, म्हणजेच एक्स बरोबर आपली किंमत किती येत आहे बावीस म्हणजे दोनशे वीस. ठीक आहे, आणि दोनशे वीस वर दोन शून्य लावून दे, म्हणजे किती झाले मित्र हे, हे झाले बावीस हजार. म्हणजे एकूण खर्च किती आहे, सॉरी एकूण उत्पन्न किती आहे त्या व्यक्तीचं, एकूण उत्पन्न आहे बावीस हजार आणि बावीस हजार म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा आहे. बघ तुला नीट समजून घ्यायचं आहे. एकदा जर तुला नीट समजून घेतलं की तुला अशा प्रकारचे एक्झाम्पल कुठल्याही प्रकारचं अशा प्रकारचे एक्झाम्पल असो तुला सॉल्व्ह करता आलं पाहिजे. तर अशा प्रकारचं आपलं एकूण उत्पन्न येत आहे बावीस हजार, पर्याय क्रमांक दुसरा. हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. हा प्रश्न अमरावती पोलीस शहर अमरावती शहर पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, एकदा परत नीट समजून घे. तुला बचत <clears throat> बचत दिली आहे, किती आहे बचत, बचत आहे बारा टक्के. मग बारा टक्के जर बचत होत असेल तर खर्च किती होईल अठ्ठ्याऐंशी टक्के, आणि तुला खर्च रुपयामध्ये दिला आहे म्हणजेच एकूण किमतीचे अठ्ठ्याऐंशी टक्के खर्च बरोबर खर्च रुपयामध्ये, म्हणजेच एकूण त्याचा पगार, त्याचे मासिक उत्पन्न किती येतात बावीस हजार येतात. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. नंतरचा प्रश्न बघूया.
करीमभाई त्याचे घर दलालाला मार्फत दलालामार्फत आठ लाख सत्तर हजार रुपयांना विकले. ठीक आहे, एक करीमभाई करीमभाई व्यक्ती आहे, त्या करीमभाईनं दलालामार्फत आठ लाख सत्तर हजार रुपयाला काय विकले? घर विकले. त्यांना त्याबद्दल दोन टक्के दलाली द्यावी लागली. ठीक आहे, म्हणजे दलालामार्फत एक घर विकलं आणि त्या घर विकल्यानंतर जो काही दलाल आहे, एजंट आहे, त्याला किती टक्के दलाली दिली? दोन टक्के दलाली दिली. तर घर विकून त्यांना किती रुपये मिळाले? म्हणजे आठ लाख सत्तर हजाराला जर घर विकलं आणि त्या आठ लाख सत्तर हजारामधून दोन टक्के जर दलालाला दिले तर उरलेली रक्कम किती, करीमभाईच्या हाती किती रुपये येतील हे तुम्हाला काढायचं आहे. मग बघा, आठ लाख सत्तर हजारावर दोन टक्के, दोन टक्के म्हणजेच दोन भागिले शंभर. ठीक आहे, दोन शून्य या दोन शून्य सोबत कॅन्सल झाले आणि आठशे सत्तर म्हणजेच आता राहिले किती? आठ हजार सातशे रुपये. सत्याऐंशी दोन्ही किती होतात बघ, सात दोन्ही चौदा, शी चार, हातचाला एक, आठ दोन्ही सोळा आणि एक सतरा. ठीक आहे, आणि त्यावर दोन शून्य म्हणजेच <clears throat> सतरा हजार चारशे ही झाली दलालाची रक्कम. ठीक आहे, आठ लाख सत्तर हजारावर दोन टक्के म्हणजे सतरा हजार चारशे ही झाली दलालाची रक्कम. आता दलाली झाली सतरा हजार चारशे, तर आठ लाख जी काही किंमत आहे, <clears throat> घराची किंमत आठ लाख सत्तर हजार, यामधून सतरा हजार रुपये दलाली गेली म्हणजे एजंटला पोचले. मग आता करीमभाईच्या हाती किती रुपये उरले हे तुम्हाला काढायचं आहे. म्हणजेच शून्य शून्य दहातून चार गेले सहा राहिले, इथं राहिले नऊ, नवातून सात गेले दोन राहिले, इथं राहिले मग सहा, सहातून एक गेला पाच आणि हा <clears throat> पंच्याऐंशी म्हणजे पंच्याऐंशी म्हणजे आठ लाख बावन्न हजार सहाशे, आठ लाख बावन्न हजार सहाशे आणि आठ लाख बावन्न हजार सहाशे म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. म्हणजेच करीमभाईच्या हाती करीमभाईच्या हाती आठ लाख बावन्न हजार सहाशे रुपये येतील. म्हणजे दोन टक्के दलाली गेली, दोन टक्के दलाली गेली म्हणजे सतरा हजार चारशे रुपये गेले. कोणाला गेले? दलाला गेले. मग आठ लाख सत्तर हजाराला जर घर विकलं तर त्यातून सतरा हजार चारशे जर दलाली गेली तर करीमभाईच्या हाती किती येतील? आठ लाख बावन्न हजार सहाशे रुपये येतील. पर्याय क्रमांक पहिला. अशा प्रकारचा प्रश्न जालना पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा.
प्रश्न तिसरा बघा. आता हा मीर भाईंदर शहर पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. एका शहराची लोकसंख्या दरवर्षी आठ टक्क्याने वाढते. ठीक आहे, एक शहर आहे, त्या शहराची लोकसंख्या दरवर्षी आठ टक्क्याने वाढते. ठीक आहे, म्हणजे या वर्षी आठ टक्के वाढली, दुसऱ्या वर्षी आठ टक्के वाढली, तिसऱ्या वर्षी आठ टक्के वाढली, अशी दर दर वर्षांनी आठ टक्क्याने वाढते. सन दोन हजार दहा मध्ये त्या शहराची लोकसंख्या अडीच लाख रुपये होती. ठीक आहे, त्या शहराची लोकसंख्या होती अडीच लाख रुपये म्हणजे दोन लाख पन्नास हजार. कधी? दोन हजार दहा मध्ये. दोन हजार दहा या साली त्या शहराची लोकसंख्या दोन लाख पन्नास हजार होती. तर दोन हजार बारा मध्ये त्या शहराची लोकसंख्या किती होईल? दोन हजार बारा म्हणजे इथून दोन वर्षांनी. बघा, दरवर्षी संख्या किती वाढत आहे? आठ टक्क्याने. जेव्हा आठ टक्के वाढ म्हटली तेव्हा तुम्हाला घ्यायचं आहे एकशे आठ टक्के आणि एकशे आठ टक्के म्हणजे एकशे आठ भागिले शंभर. आणि ही झाली पहिल्या वर्षीची लोकसंख्या. परत दुसऱ्या वर्षी आठ टक्क्याने वाढली म्हणजेच एकशे आठ भागिले शंभर. ठीक आहे, तुम्हाला दोन हजार दहाची लोकसंख्या दिली आहे दोन लाख पन्नास हजार. दोन हजार बाराची लोकसंख्या किती आहे ते काढायचं आहे. दरवर्षी आठ टक्क्याने वाढ होत आहे. आठ टक्के म्हणजे एकशे आठ टक्के घ्यायचं. एकशे आठ टक्के म्हणजे एकशे आठ भागिले शंभर. दोन वर्षानंतर म्हटलं म्हणजे तुम्हाला एकशे आठ टक्के दोन वेळा लिहावं लागतील. ठीक आहे, बघा आता हे दोन शून्य या दोन शून्य सोबत कॅन्सल झाले, हे दोन शून्य या दोन शून्य सोबत कॅन्सल झाले. तुम्हाला पंचवीस गुणिले एकशे आठ गुणिले एकशे आठ करायचे आहे आणि पंचवीस गुणिले एकशे आठ गुणिले एकशे आठ म्हणजेच ते येतात दोन लाख एक्क्याण्णव हजार सहाशे. ठीक आहे, दोन लाख एक्क्याण्णव हजार सहाशे आणि दोन लाख एक्क्याण्णव हजार सहाशे म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. म्हणजेच त्या लोकसंख्या, त्या शहराची लोकसंख्या दोन हजार दहा मध्ये जर अडीच लाख असतील, दोन लाख पन्नास हजार असतील, तर तिथून दोन वर्षानंतर म्हणजे दोन हजार बारा मध्ये त्या शहराची लोकसंख्या राहील दोन लाख एक्क्याण्णव हजार सहाशे. पर्याय क्रमांक तिसरा. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न चौथा बघा, जर एका संख्येचे पन्नास टक्के त्याच संख्येचा वीस टक्के पेक्षा तीस तीनशेने अधिक आहे तर ती संख्या कोणती? पालघर पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत हा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. बघा आता एका संख्येच्या म्हटलं नंतर त्याला गृहीत धरूया आपण एक्स, त्याला गृहीत धरायचं आहे तुम्हाला एक्स. ठीक आहे, एक्स संख्या म्हटल्यानंतर कुठल्याही एका एक्स वाय झेड न त्याला डिनोट करा, आपण एक्स न त्याला डिनोट करूया. मग एका संख्येच्या, च्या म्हटल्यानंतर गुणाकार, एका एका संख्येचे पन्नास टक्के, ठीक आहे, एका संख्येचे पन्नास टक्के, एका संख्येचे पन्नास टक्के हे, ठीक आहे, त्याच संख्येच्या, त्याच संख्येच्या म्हटल्यानंतर बरोबरीचं चिन्ह, त्याच संख्येच्या वीस टक्के, त्याच संख्या म्हटल्यानंतर संख्या कोणती, एक्स, त्याच संख्येच्या वीस टक्के, वीस टक्केपेक्षा तीनशे ने जास्त आहे, वीस टक्केपेक्षा तीनशे ने अधिक आहे, म्हणजेच तीनशे ने काय आहे, जास्त आहे. कमी म्हटलं असतं तर वजाबाकी करावं लागली असती, तीनशे ने जास्त आहे म्हणजेच बेरीज करा. आता ही झालं या उदाहरणाची मांडणी, याला तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. कसं सॉल्व्ह करता, एक्स गुणिला पन्नास भाग पन्नास टक्के म्हणजेच पन्नास भागिले शंभर बरोबर एक्स गुणिला वीस टक्के म्हणजेच वीस भागिले शंभर अधिक तीनशे. ठीक आहे, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा. इथे बघा पाच एक पाच, पाच दोन दहा, म्हणजे एक छेद दोन भाग गुणिला एक्स म्हणजेच एक छेद दोन एक्स बरोबर. इथे बघा बे एक बे, बे पंच दहा, एक छेद पाच एक्स, एक छेद पाच एक्स अधिक तीनशे. ठीक आहे, एक्स एक्सच्या टर्म जवळ आणा, म्हणजेच काय होईल, एक छेद दोन एक्स वजा एक छेद पाच एक्स बरोबर किती, तीनशे. ठीक आहे, आता एक छेद दोन एक्स वजा एक छेद पाच एक्स म्हणजे किती होतात बघ, पाच एक पाच वजा बे एक बे भागेला पाच दोन दहा म्हणजे तीन छेद दहा येते. ठीक आहे, तीन छेद दहा, तीन छेद दहा एक्स बरोबर तीनशे. ठीक आहे, एक्स बरोबर तीनशे गुणिला दहा भागिले तीन, तीन छेद दहाचं उलटं करून टाकायचं, दहा भागिले तीन म्हणजेच हा तीन तीन कॅन्सल आणि एक्स बरोबर इथे किती राहिला आता शंभर, शंभर गुणिले दहा म्हणजे किती हजार, म्हणजेच ती संख्या कोणती येत आहे, हजार येत आहे. आपला पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे, तुला फक्त व्यवस्थित कॅल्क्युलेशन करता आलं पाहिजे. तर ती संख्या ज्या संख्येला आपण एक एक्स गृहीत धरलं त्याची किंमत येत आहे हजार, पर्याय क्रमांक पहिला. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा.
प्रश्न पाचवा बघा, पालघर पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत हा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. एक दुकानदार एका दूरदर्शन संचाचा शेकडा अकरा सट अकरा टक्के सूट देतो. ठीक आहे, एक दूरस दूरसंच दूरदर्शन दूरदर्शन संच म्हणजे टीव्ही, त्या टीव्हीवर तो अकरा टक्के काय देतो, सूट देतो. त्यामुळे गिरायकास तो बावीस हजार दोनशे पन्नास रुपयास मिळतो. ठीक आहे, त्याने किती टक्के दिली आहे सूट, अकरा टक्के सूट दिली आहे आणि ग्राहकास बावीस हजार बावीस हजार दोनशे पन्नास रुपयास ग्राहकास तो बावीस हजार दोनशे पन्नास रुपयात मिळत आहे. आता लक्षात घ्या, त्या व्यक्तीने म्हणजे त्या दुकानदाराने अकरा टक्के सूट दिली. अकरा टक्के सूट दिली म्हणजेच अकरा टक्के सूट दिल्यानंतर जे काही किंमत आहे म्हणजे ग्राहकासाठी जी काही किंमत आहे किती आहे, बावीस हजार दोनशे पन्नास, त्या रुपयात त्याला तो टीव्ही पडला. म्हणजेच अकरा टक्के सूट दिली म्हणजेच काय, तुला एकोणनव्वद टक्के येथे लिहिणे आहे. येत आहे का लक्षात? अरे मित्रा, बावीस हजार दोनशे पन्नास रुपयाला तो टीव्ही विकला आहे, मग ज्या किमतीत तो टीव्ही विकला आहे त्याचेच टक्केवारी तुला इथे लिहावं लागतील, म्हणजे हे बरोबर असले पाहिजे. अकरा टक्के सूट दिली म्हणजेच त्याला म्हणजेच ग्राहकास किती टक्क्यात मिळाला तो टीव्ही, एकोणनव्वद टक्क्यात मिळाला. आणि एकोणनव्वद टक्के म्हणजेच किती, बावीस हजार दोनशे पन्नास. हे तुला समजलं पाहिजे. मग आता बघ, बावीस हजार दोनशे पन्नास आणि एकोणनव्वद टक्के म्हणजेच काय, एकोणनव्वद भागिले शंभर. इकडे तुम्हाला लिहावं लागल्यास एकोणनव्वद भागिले शंभर लिहायचे असेल तर शंभर भागिले एकोणनव्वद लिहावं लागतील, कारण की एकोणनव्वद भागिले शंभरचं उलटं करायचं, शंभर भागिले एकोणनव्वद. आता बावीस दोनशे पन्नास बावीस दोनशे पन्नास गुणिले शंभर भागिले एकोणनव्वद म्हणजेच तुला बावीस दोनशे पन्नास भागिले एकोणनव्वद करायचे आहे. एकोणनव्वद दोन्ही किती होते बघ, एकोणनव्वद दोन्ही नऊ दोन्ही अठराशे आठ हात चालले नऊ दोन्ही आठ दोन्ही सोळा आणि एक सतरा. ठीक आहे, एकोणनव्वद दोन्ही किती होतात, एकशे अठ्याहत्तर होतात. बारातून आठ गेले चार राहिले, इथं राहिले एक, अकरातून सात गेले राहिले चार आणि इथं राहिला शून्य, इथं झाले दोन. ठीक आहे, एकोणनव्वद चोक कर किती होतात बघ, एकोणनव्वद चोक एकोणनव्वद चोक कर किंवा एकोणनव्वद पाच कर किती होते बघ, एकोणनव्वद पाचशी नवा पाच पंचेचाळीसशे पाच हातचाळीस चार आठ पंचेचाळीस आणि चार चौवेचाळीस म्हणजे चारशे पंचेचाळीस येत आहे. ठीक आहे, हा पाच इथे पाहिजे. एकोणनव्वद पाचशे चारशे पंचेचाळीस. ठीक आहे, म्हणजेच हे येत आहे किती, दोनशे, सॉरी इथे येत आहे अडीचशे. ठीक आहे, एकोणनव्वदनी जर याला भाग दिला तर हे येईल अडीचशे. ठीक आहे, आणि अडीचशेवर दोन शून्य, अडीचशेवर दोन शून्य म्हणजेच किती, हे पंचवीसशे येतील. ठीक आहे, पंचवीसशेवर दोन शून्य म्हणजेच एकोणनव्वद बावीस दोनशे पन्नास म्हणजे अडीचशे, अडीचशेवर दोन शून्य म्हणजे किती, पंचवीस हजार. आणि पंचवीस हजार म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न तुला पालघर पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न सहावा, बीड पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत हा विचारण्यात आलेला प्रश्न. रमेशला एका विषयात चाळीस पैकी बत्तीस गुण मिळाले तर त्याला किती टक्के गुण मिळाले असतील? बघा, एका व्यक्तीला किती टक्के किती मार्क्स मिळाले आहेत? चाळीस पैकी बत्तीस मार्क मिळाले तर शंभर टक्क्यापैकी किती? हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, आठ एका आठ, आठ चोक बत्तीस किंवा चार आठ बत्तीस. ठीक आहे, आणि आठ गुणिले दहा म्हणजे किती, ऐंशी टक्के. त्याला किती टक्के मिळाले? ऐंशी टक्के मिळाले. पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये शेकडेवारी या प्रकरणावरील काही महत्त्वाची उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी अशाच प्रकारच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.